रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. ग्रामरोजगार सहाय्यक संघटना देवळा यांनी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निघालेल्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करणे याबाबत बी डी ओ साहेब देवळा यांना निवेदन देण्यात आले. देवळा तालुक्यामध्ये जवळपास त्रेचाळीस ग्रामरोजगार सहाय्यक आहेत. ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे आजपर्यंतचे जवळपास सहा महिन्यापासून केलेल्या सर्व कामांचे मानधन व शासन निर्णयानुसार मानधन आठ हजार व दोन हजार टी ए डी ए भत्ता न मिळाल्यामुळे ग्रामरोजगार सहाय्यक यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. तरी आपल्या स्तरावरून सादर थकीत मानधन व शासन निर्णयानुसार आठ हजार मानधन व दोन हजार टी ए डी ए भत्ता लवकरात लवकर देण्यात यावा. सदर मानधनासंदर्भात दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत शासनामार्फत कुठल्याच प्रकारची कार्यवाही न झाल्यास तीन एप्रिल दोन हजार पंचवीसपासून महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत चालू असलेल्या सर्व कामावर काम बंद किंवा उद्भवलेल्या परिस्थितीत शासन जबाबदार राहील याची आपल्या स्तरावरून नोंद घेण्यात यावी. तसेच तालुका ग्रामरोजगार सेवक संघटना देवळा जिल्हा नाशिक अध्यक्ष नितीन जगताप, उपाध्यक्ष चेतन आयरे, सचिव संदीप देवरे तसेच सर्व ग्रामरोजगार सहाय्यक उपस्थित होते. आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा, डोंगरगाव.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.